नमस्कार भावांनो, तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही बघून आले असेल की मित्रांनो आपण गावरानी कोंबडी पालनमध्ये उत्पन्न कुठून कुठून मिळू शकतो, त्याच्यासाठी मित्रांनो हा खास आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण का बघा, मला आता दोन वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला नक्कीच सांगू शकतो एवढ्या फार्ममध्ये तुम्हाला किती पैसे वाचू शकते आणि किती पैसे घाट्यात जाऊ शकते. तर मित्रांनो हा व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यानंतर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. बघा आता हे एवढ्या कोंबड्या आहे माझ्याकडे, त्यातल्या वीस कोंबड्या अंड्यावर बसलेल्या आहे. ठीक आहे, ह्या ना वीस कोंबड्या अंड्यावर बसवलेल्या आहे मी आता सध्याच्या कंडिशनला. आज काही पिल्ले पण निघत आहे, ते पण तुम्हाला दाखवून देतो. चला, फर्स्ट उत्पन्न म्हणजे मित्रांनो आता हे गावरानी कोंबड्या आपण पोचतो कशाला, तर मित्रांनो यांना रेट जास्त राहत नाही, पण याच्या अंडे उत्पादनातून आपण जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो अंडे उत्पादनामध्ये प्रॉफिट कमवायचा प्रयत्न करतो, पण त्याच्यामध्ये काय होते, खर्च प्लस खर्च प्लस उत्पन्न सेमच होऊन जाते. तर जेणेकरून त्याच्यानं काय होते, आपल्याला अंडे पण नाही पुरवत आणि मित्रांनो त्यांना चारा पण नाही पुरवत. तुम्हाला असं वाटते सुरुवात करताना की आपला कमी खर्चात होऊन जाईल, पण मित्रांनो ह्या जीवाला खायला खूप लागते. कमीत कमी सांगायचं म्हटलं, असं तुम्हाला उदाहरण घेतो म्हटलं तर मित्रांनो एका एका पिल्ल्याला कमी कोंबडीला कमसे कम दीड दीड दोन दोनशे ग्राम खायला लागते. तर मित्रांनो कसं आहे, आता आपण मेन मुद्द्यावर येऊन जातो. आपण याच्यातून तीन प्रकारात उत्पन्न घेऊ शकतो, तीन प्रकारात उत्पन्न घेऊ शकतो. जेणेकरून पहिलं म्हणजे मित्रांनो <clears throat> ह्या कोंबड्या आहेत, याच्यापासून अंडे उत्पादन करू. अंडे उत्पादन करायसाठी बघा, <clears throat> अंडे उत्पादन करायला आता तुम्हाला अंडे पण दाखवतो. आपल्या फार्मवर अंडे आलेले आहे सध्या. आपल्या फार्मवर एवढ्या कोंबड्यामध्ये एवढ्या कोंबड्यामध्ये मित्रांनो आपल्याला तीस ते पस्तीस अंडे येत राहते. तर मित्रांनो आपण अंडे विक्री करून पण आपण उत्पन्न मिळू शकतो. पण त्याच्यामध्ये काय होते आपल्याला, हे बघा काही आपले तुम्हाला दाखवतो, हे काही आपल्या बॅचचे पिल्ले निघत आहे. ते मित्रांनो हे पूर्ण शालटं जमा करून नंतर आपण यांना कोंबड्यांना चारणार आहोत. बघा फर्स्ट टाईम म्हणजे कसं आहे, <clears throat> हे बघा अंडे उत्पादन. अंडे उत्पादनातून बी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त प्रॉफिट कमवू शकता. मग त्याच्यानंतर म्हणजे सेकंड ऑप्शन येते मित्रांनो, जर आपल्याला उत्पन्न आणखीन जास्त कमवायचं असेल आणखीन जास्त कमवायचे असेल तर आपण त्याच्यासाठी एक काम करू शकतो, ते म्हणजे मित्रांनो आपण यांची पिल्ले विक्री करू. आता बघा आपल्या फार्मवर काही पिल्ले निघत आहे, तुम्हाला ते पण दाखवून देतो. पिल्ले निघत आहेत आपल्यावाल्या. <clears throat> बघा कसं आहे मित्रांनो, गावरानी कोंबडी पालन सुरू करण्याच्या अगोदर जर एक गोष्ट खूप जास्त विचार करणारी राहते मित्रांनो, ते म्हणजे याच्या खायचं. तर मित्रांनो खायचा खूप जास्त विचार करून करावं लागते मित्रांनो. कोंबड्या तर कोणी पण आणू शकते व ते एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट राहते, पण त्यांना जे चारणं आहे ना मित्रांनो, ते रोजचं रोजचं रोजचा खर्च राहते तो. तर त्याच्यामुळे तो जर तुम्ही किती कोंबड्या शंभर दोनशे पाचशे कोंबड्या कधीच विचार नको करा. आपल्या जर तुम्ही कमीत कमी शंभर कोंबड्यापासून सुरुवात करून बघा. आता तुम्हाला दुसरं उत्पन्न दाखवतो. दुसरं उत्पन्न म्हणजे मित्रांनो आपल्याला पिल्ले उत्पादन. <clears throat> पिल्ले उत्पादन बघा, आता आपल्याकडं गावरानी गावरानी पिल्ले उत्पादन पण केले जाते. <clears throat> आता बघा इथे मला वाटते साईडला मुंगूस वगैरे आलेले असेल, त्याच्यामुळं इकडल्या साईडला मुंगूस वगैरे आले तेव्हाचे असे भेट आहे. <clears throat> चला तुम्हाला उत पिल्ले उत्पादन दाखवतो. पिल्ले कसे आपल्याकडे आहेत बघा. <clears throat> आता सध्या आपल्या बॅचमधून पिल्ले निघत आहे. तुम्हाला जे मागाशी आपल्या रूममध्ये तुम्हाला फोटो दिसले असेल त्याच्यामधून आता हे बघा, हे कोंबडी आहे, हे बघा पिल्ले उत्पादन. हां मित्रांनो, आता बघा कोंबड्या पूर्ण बसवलेल्या आहे सध्या. तुम्हाला जसं की सांगितलं की मी माझ्या जास्तीत जास्त अंड्यावर माझे जास्त जोर राह पिल्ल्यावर जास्त जोर राहते. आता <clears throat> पिल्ले मला विक्री करायचे आहे. बघा हे पण कोंबडी इथे बसलेली आहे काळ्या कलरची, बघा हे. आता तुम्ही नाही बघितला तर आता हे ज्याला सेकंड उत्पन्न, पण जर कधी समजा आपले अंडे पण नाही खपत असेल आणि पिल्ले पण नाही खपत असेल तर थर्ड ऑप्शन आहे मित्रांनो, ह्या अशा मोठ्या करून विकायच्या. पण हे मोठ्या करून विकायला खूप जास्त त्रास जाते, त्याच्यामध्ये तुमच्या शंभरातून पन्नासच वाचेल असं राहते न मित्रांनो. ह्या मोठ्या होतपर्यंत खूप जास्त खाद्याचा खर्च लागते. तुम्ही एक असं करू शकता, घेऊन विकून घेऊन विकून जर तुम्ही अंडे उत्पादन करा आणि त्याच्यासोबत पिल्ले, तसं होणार नाही. तर <clears throat> त्याच्यासाठी ह्या ज्या कोंबड्या आहे ना, आणखीन एक गोष्ट म्हणजे असं मित्रांनो, घेताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ओरिजिनल गावरान कोंबड्याच घ्या, जेणेकरून काय होईल, ओरिजिनल गावरान कोंबड्या घेतल्याने मित्रांनो ओरिजिनल गावरान कोंबड्या नेहमी खुडक होते. याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या चॅनलवर, गावरानी कोंबडी ओळखायची कशी म्हणून मित्रांनो <clears throat> त्या तो पण जाऊन बघा. आता त्याच्यामध्ये माझ्याकडे पण काही अदर जातीच्या कोंबड्या, हे जे दिसत असेल तुम्हाला ते अदर जातीची कोंबडी आहे. तर मित्रांनो ते खुडक होत नाही, ते फक्त अंडे द्यायचं काम करते न. अंडे दिल्यानंतर पण त्याच्यातून पिल्ले निघाल्यानंतर पण खूप जास्त एक त्याच्यासाठी पण आपल्या फार्ममध्ये कोंबडे पाहिजे, नाही तर अंड्यातून पिल्ले निघणार नाही. तर मित्रांनो <clears throat> एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्या पिल्ल्यातून अंडं निघासाठी आपल्याला जास्तीत जास्त कोंबडे राहिले आपल्या फार्मवर तेवढंच ते अंडं फर्टिलाइज राहते. फर्टिलाइज राहिल्यामुळं जर आपण पन्नास को समजा <clears throat> पंधरा कोंबड्यावर अंडी बसवली तर आपल्या मित्रांनो हमखास आले वेळ तर पंधराचे पंधरा पिल्ले भेटू शकते किंवा चौदा तरी भेटेलच भेटेल. जर तुमचे फर्टिलाइज अंडे नाही राहिले ना तर तुमच्या पिल्ल्यांच्या पण व्यवसाय लॉसमध्ये जाऊ शकतो. तर मित्रांनो आपण तिसरा तिसरं तर तुम्हाला एक मी सांगितलं होतं अंडे उत्पादन, दुसरं पिल्ले उत्पादन आणि तिसरं म्हणजे ह्या कोंबड्या मोठ्या करून विकायच्या. ह्या कोंबड्या मोठ्या करून पण विकता येते. आता तुमच्याकडे काय रेट सुरू आहे मला नक्की कमेंट करा. आता आमच्याकडे काही रेट सुरू आहे सहाशे रुपये, पाचशे रुपये असं. जर ठोक माल द्यायचा तर चारशे रुपये देऊन देतो. पण आता मी सध्या ठोक विकत नाही, कारण का हे सर्व कोंबड्या आपल्या अंड्यावर उत्पादनावर असल्यामुळं, अंडे उत्पादन करत असल्यामुळं मी माझ्या मित्रांनो अगोदर आतापर्यंत अंडे उत्पादन करत होतो, बट आता मला थोडंसं लक्षात आल्यानंतर मी पिल्ले उत्पादनावर पिल्ले बी ऑर्डर घेणं सुरू केले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त बघा तो जे फर्टिलाइज होत होते कोंबडी, जोपर्यंत मित्रांनो फर्टिलाइज अंड होत नाही तोपर्यंत मित्रांनो आपल्या कोंबड्याला <clears throat> पिल्ले येत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा न, तुम्हाला काही मदत लागल्यास भावांनो नक्की तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच काहीतरी मदत करण्याची हे झालं. हे बघा आता हे आपल्याकडले बॅच होती कोंबडी पिल्ल्याची, हे बघा. पण आता मी हे एक गल चुकीने निघाले ते, मी अशी काढत नाही बॅच कधीच मित्रांनो. ते बघा तीस तीस पिल्ल्याची बॅच काढतो, जे दुरून दिसत असतो तुम्हाला तीस तीस पिल्ल्यांची बॅच काढतो. माझे असं नाही आहे, माझे कसं आहे मित्रांनो तीस पिल्ल्या चाळीस पिल्ल्याची अशी बॅच काढतो, पन्नास पिल्ल्याची. आता मी शंभर टाकले होते पंचेचाळीस, आता त्याच्यामध्ये काही काही कोंबड्या बघा न, कोंबडीवर बसवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोंबडी पण ओळखून बसवा. तर मित्रांनो तेव्हा तुमचा काहीतरी फायदा होईल. तर <clears throat> बघा भावांनो हे गोष्ट तुम्ही आपल्या लक्षात आणा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. नेहमीच तुमच्यासाठी काही ना काही माहितीपूर्वक गोष्टी आणत राहील. चला भावांनो बघून घ्या.